मराठा आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्राचा तापलेला आहे. मनोज जरांगे पाटील हे मुंबईला त्यांनी कूच केलेले आहे. ते केलेलेच असताना सरकारने या ठिकाणी सर्वेक्षणाचे लोकांना, अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. या ठिकाणी पाहतोय आपण की या ठिकाणी कशा पद्धतीने सर्वेक्षण या ठिकाणी चालू आहे. जर समोरचा व्यक्ती जर मराठा समाजाचा असेल तर जवळजवळ दीडशेच्या वरती प्रश्न त्याला विचारले जातात आणि त्याप्रमाणे त्याचं या ठिकाणी सर्वेक्षण पूर्ण होतंय. हे सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर संध्याकाळचं संपूर्ण माहिती ही गव्हर्नमेंटला त्या ऍप्लिकेशनद्वारे पोहोचली जाते. त्याचप्रमाणे हे जे सर्वेक्षण आहे, हे सर्वेक्षण एकतीस तारखेपर्यंत होणार आहे आणि एकतीस तारखेपर्यंत किती लोकांचं सर्वेक्षण होत आहे हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे जो मनोज जरांगे पाटलांचा जो आंदोलन सध्या चालू आहे त्या आंदोलनाला कदाचित यामुळे सध्या त्याला थांबवण्याचं काम पण होऊ शकतं या सर्वेक्षणाद्वारे, असे सुद्धा चित्र या ठिकाणी दिसतंय. टॉप न्यूज साठी मी Praful Kamshet.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.